Shravan महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तुम्हाला माहीत आहे का नागपंचमी का साजरी केली जाते? चला तर ते पाहून घेऊया. तर नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजामध्ये रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. तर घरोघरामध्ये नागपंचमीनिमित्त नागदेवतेची पूजा करण्याची रीत आहे. एक पुराणिक कथा अशी आहे की श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून ते यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आल्याचा दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी असल्याने नागपूजा प्रचारित आली. नागाची पूजा करून त्यांना दूध लाह्याचा प्रसाद दाखवला जातो. नागाच्या वरवाची सुद्धा पूजा केली जाते.
पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसली हिरवी साडी. नागभाऊराया मला पाठवितो ग गाडी. नागपंचमीच्या दिवशी मी ग भरिला चुडा. नागारे भाऊराया तुला नैवेद्य ताजा पेढा. तूच रे रक्षण करी माझ्या आईचा गोताचा. नागारे.
पंचमीच्या सणाला बंधू आलाय न्यायला. पंचमीच्या सणाला बंधू आले न्यायला. ए रे बंधवा वाट पाहते.
मंदी सण आली पंचीम खेळायची, माझी ती मैनाबाईन वाट बघती मोराळ्याची, बघती मोराळ्याची न वाट बघती मोराळ्याची. सणामंदी सण वारा सणाला नेऊ नका, सावळ्या बंधुरायन पंचमीला ठेवू नका, पंचमीला ठेवू नका न पंचमीला ठेवू नका.
मला बोलीवर रात घालीवर पोरी ठिंगा.
एकादश पारण बहीण करते भावाच, नागोबा ग देवाच न काय होईल जीवाच, काय होईल जीवाच न काय होईल जीवाच. पंचमी दिशी ग नाग काढीला मी भिंतीशी, नाग काढीला भिंतीशी न बहीण उपाशी, भावाची उपाशी न बहीण भावाची उपाशी.
पंचमीच्या सणाला नातूबाळ आलाय. पोरी मुठीन भाकरी.
पंचमीच्या दिवशी नागोबाग पोहत, नागोबाग पोहत न सोड कोण बाग देवाच न काय होईल जीवाच, काय हो. मंदी सण आली पंचीम खेळायची, माझी ती मैनाबाईन वाट बघती मोराळ्याची, बघती मोराळ्याची न वाट बघती मोराळ्याची. सणामंदी सण बारा सणाला नेऊ नका. साव.
दोन जुन्या पाकरा जा माझ्या मायारी, माझ्या मायारीचा कमानी दरवाजा त्यावरी बस.
फुगाडी फु दमलाच काय रे गोविंदा?
फू बाय फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमलास काय माझ्या.
काय तर म्हणायचं असतंय का मुकाट्यानं?
सोबा का बघा सोबा का.
थोडी खेळू दोन दोन रुपयाची खान खान जाऊ माझी धाकली पान खाय शिकली पानाचा देठ माझ्या फुगडीचा
पानाचा देठ माझ्या फुगडीला रेटच म्हणते बाई.
रेट म्हणायचं असतं.
हा? बरोबर बाई, मस्त खेळला.
चला चला का आपण दुखतो.
गोड अनेक तोड पोरी अनेक तोड, किस बाय किस दोडका किस दोडक्याची फोड अनेक तोड अनेक तोड.
नाच ग घुमा कशी मी नाचू मला तुझी नाही दिसली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.